सगळ्यात भारी काय माहिती आहे, ह्या असल्या ज्या तुम्हाला गुलाबी रिबिनी दिसत आहेत त्या रिबिनी बघून आमचा आम्हीच खुश होते. ते बघा <laughs> झेंडे फडकतायत आपले. नुकताच पाऊस पडून गेलाय आणि इतक्या निसर्गरम्य ठिकाणी ही हवा, ही शांतता आणि हे पक्ष्यांचे आवाज आणि झाडांना येणारी कोवळी पालवी, हा शब्दात सांगू शकत नाही आपण, ते अनुभवायलाच लागतंय.